बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा. प्रकरण तिसरे. बिरूनं कुडाला टेकून उभा केलेला लेंगडीचा साळोता हातात घेतला आणि तो माचाखाली आला. माचाखाली मेंढरांच्या लेंड्यांचा सडा पडला होता. बिरूनं किंचित वाकून साळोत्यानं लेंड्या गोळा करायला सुरुवात केली. गोळा केलेल्या लेंड्या पशानं बुट्टीत भरल्या आणि भरलेली बुट्टी घेऊन तो गायरकडे आला. भरलेली बुट्टी त्यानं गायरात मोकळी केली आणि मोकळी बुट्टी घेऊन तो परत घरात आला. झोपडीच्या दारात बुट्टी ठेवून तिथूनच तो आजीला ओरडून म्हणाला, आजी ओढ्याकडे जाऊन येतो. म्हातारी आतूनच म्हणाली, लवकर ये, लवकर ये बाबा, डुंबत बसू नकोस. नाही जातो ते येतो. म्हणून तो वळला आणि चालण्यासाठी म्हणून उचललेली पावलं तिथंच थांबली. त्याची नजर समोरून येणाऱ्या जना मावशीवर खिळून राहिली. त्याच्या तोंडावर हसू उमटलं. मागं न वळता तिथूनच त्यानं ओरडून सांगितलं, आजी मावशी आली ग. समोरून चापून चुपून चौकड्यांचं लाल लुगडं नेसलेली जना मावशी तरा तरा पाऊल टाकीत झोपडीकडे येत होती. बिरू पाहत होता. ठसठशीत कुंकवाचं कपाळावरचं मळवट नजरेत भरत होतं. नाकातली नथनी तिरप्या किरणात चमकत होती. डोईवरच्या बुट्टीला डावा हात धरून ती चालत होती. तिच्या कमरेला चांदीचा पट्टा उठून दिसत होता. बिरू तिच्याकडे एकटक नजरेनं बघत असतानाच झोपडीतून म्हातारा आणि म्हातारी दरवाजात आली. जनामावशी जवळ येताच बिरू झपझप दोन पावलं पुढे गेला आणि टाचा उंचावून सरळ तिच्या डोईवरची बुट्टी अलगद आपल्या हातात घेतली. मावशी काय आहे बुट्टीत? बिरूचा प्रश्न. हसत हसतच जना म्हणाली, वळख की. सांगू, पेरू असणार. अरे चोरा, बरोबर वळखलंस की, म्हणत ती मोठ्यानं हसली. बुट्टी घेऊन बिरू झोपडीत आला. बुट्टीवर झाकलेलं फडकं त्यानं बाजूला केलं. पिवळं धमक पेरू त्या बुट्टीत होतं. एक पेरू त्यानं उचलला आणि सरळ तोंडाला लावला. तवर म्हातारा म्हातारी आणि जना झोपडीत आली होती. बिरूनं तोंडाला लावला पेरू बघून म्हातारी लटकेच कातावली. पोटात गिरा पडला काय रे? जा की न्हायला निघाला होतास ना मग? हातातल्या पेरूकडे बघत बिरू म्हणाला, असू दे आता, आता उद्या जाईन. मावशी आली, आता आंघोळ राहिली.
म्हातारनं तांब्या भरून जनापुढं ठेवला. घे, हातपाय धुवून घे. भरलेला तांब्या घेऊन जना बाहेर आली. दगडावर उभं राहून पायावर भडाडा पाणी ओतून घेतलं. चूळ भरली आणि मग झोपडीत आली. पदरानं तोंड पुसत ती खाली बसली. तेवढ्यात म्हातारनं मगाचा शिस्सा आणि शिप्पी आणली. त्या शिप्पीत मध ओतून भरलेली शिप्पी जनाच्या हातात ठेवत म्हणाली, घे. तू बी घे की. नको, नुकतीच न्याहारी झाली, म्हातारी म्हणाली. पण दुसऱ्या शिप्पीतून मधाचा घोट घेत म्हातारानंच हसून जनाला विचारलं, जने कशी काय आठवण झाली ग? जनाची नजर बिरूकडे वळली. गालात हसत ती म्हणाली, या बिर्याची करामत ऐकली, राहवलं नाही, कवा एकदा बघन असं वाटलं. तोंडातला पेरूचा घास गिळत बिरू म्हणाला, मावशी तू बघायला पाहिजे होतीस आजगर, दोघासनी उचलला नसता. मावशी अगं दोन्ही पाय गिळला होता, कोयत्यानं उभा चिरला त्याला, पाक खांडोळी करून टाकली. जना म्हणाली, पोरगा कुणाचा आहेस बघ. एवढं बोलून ती एकदम गप्प झाली आणि एक सुस्कारा सोडून ती तशीच बसून राहिली. कुणीच काही बोलत नव्हतं, सारे मुकाटपणे बसून होते. त्या शांततेचा भंग करीत म्हातारी म्हणाली, न्याहारीचा आणू? आई न्याहारी नको, घटकाभर बोलत बसूया. औंढीच्या बारक्या लांबोराकडनं कळलं हातातली कामं तशीच टाकून निघाली या, लवकर जायला पाहिजेत. तिघेजण बोलत होते. एक पेरू संपून दुसरा पेरू बिरून हातात घेतला होता. बोलत बोलत जना म्हाताऱ्याकडे बघून म्हणाली, बाबा कुठं काय देवाधर्माचं चुकलंय काय ते तरी बघायचं होतास. कसलं म्हणतेस? करायचं ते करतोयाच ना. करायचं ते करतोयासच गा, पण त्यातनं बी राहून जातंय काहीतरी आणि नको ते भोगावं लागतंय. एक डाव खेतोबाला कौल लावून बघ की, बघतोयास ना मग. बिर्या चार महिन्यांचा असताना त्याचा बा गेला. रानात अस्वलानं गाठलं, हिकमतीनं अस्वलाबरोबर टक्कर दिली त्यानं. स्वतः रक्त बंबाळ झाला आणि अस्वलाला मारून स्वतः बी गेला. आणि बिर्याची आई गंगी गेली पाठ लावून. उसासा सोडून म्हातारा म्हणाला, धनगराच्या आयुष्यात हे चालायचंच बाई.
जनाचं लक्ष म्हातारीकडे गेलं. त्या आठवणीनं म्हातारीच्या डोळ्यांतून घळाघळा पाणी उगळत होतं. कुणालाच काय बोलायचं सुचत नव्हतं. भानावर येत जना म्हाताराला म्हणाली, बाबा, मुलकाची पंचगिरी करत मुलूकभर हिंडतोस, तवा तुला येळ मिळतोय. बरं वाईट खरं खोटं या साऱ्याचा तू विचार करतोस आणि स्वतःच्या घरात एवढं घडत असताना तिकडं ध्यान द्यायला तुला फुरसत नाही मिळते. म्या तुला आता एकच सांगतोय, उद्या कौल लाव. वय कुठं काय देवाचं चुकलं काय ते बघ. निश्वास सोडून म्हातारा म्हणाला, बघतो बाई बघतो, उद्याच लावतो कौल. संध्याकाळी जना जायला निघाली. तिनं आपली मोकळी बुट्टी उचललेली बघून म्हातारी पुढं झाली आणि म्हणाली, जना टोपलीत घालायला काहीच नाही ग, रिकामी टोपली घेऊन जातीस? जना हसून म्हणाली, दर वेळेला काय टोपलीत घालायला पाहिजेत, भेटलो बोललो जेवलो झालं की. होय. असं म्हणत ती बाहेर पडली. झोपडीच्या अंगणापर्यंत म्हातारा म्हातारी तिला पोचवायला आलं. जनाच्या पाठोपाठ बिरू जात होता. वारंवार मागं वळून झोपडीच्या दारात उभे राहिल्या म्हाताऱ्या म्हातारीकडे बघत जना हात वर करीत होती. ती दिसेनाशी होताच बिरूच्या खांद्यावर हात ठेवून जना चालू लागली. चालता चालता बिरूला ती म्हणाली, बिरू कवा येणार रे घरला? येतो की, आत्ता येऊ काय? नगे, उद्याला ये. आज आजीला सांग आणि उद्या ये. उगीच काळजी त्यासनी पाडू नकोस. उद्या आजानं कौल लावला की तो कौल सांगायला माझ्याकडे ये. सांजला परत जाईस म्हण. जाता जा, जातो मी. येतो की घरापर्यंत पोचवायला, काय लांब हाय? नगे नगे, तुला परतायला काळोख होईल, उगीच त्यांच्या जीवाला घोर नको. जा जा, येते म्या. बिरू वळला. जनानं झप झप पावलं उचलली. एक वार बिरूकडे वळून तिनं पाहिलं. बिरू जागेलाच उभा राहून जनाकडे पाहत होता. जनानं कौलाचं डोक्यात घातल्यापासनं म्हातारा झिमू बेचैन होता. शिंगात कीड पडल्या खोडासारखी त्याची अवस्था झाली होती. पण जनाचं म्हणणं त्याला पटत होतं. काहीतरी चुकल्या बिगार असलं विपरीत प्रसंग आपल्यावर आलं नसतं. म्हातारा झिमू विचाराच्या भोवऱ्यात गटांगळ्या खात असताना स्वतःला हरवून बसला होता.
समोर येऊन म्हातारनं दोन हक्का मारल्या तरी तो भानावर आला नाही. म्हातारी गोंधळली. ह्यो एवढा विचार कसला करतो या? दोन हाळ्या मारल्या तरी ऐकू जात नाही असं म्हणत म्हातारी गुडघ्यावर हात ठेवून त्याच्या शेजारी बसली आणि आपल्या थरथरत्या हातानं त्याचा खांदा हलवत म्हातारी म्हणाली, आव कशात एवढं गुंग झालायसा? अ? दोन हाळ्या मारल्या तरी तुमचं ध्यान नाही? उसासा सोडून म्हातारा झिम्मू म्हणाला, तसं नव्ह, ही जना डोसक्यात कीड घालून गेली या नव्ह, कौल बघायची. मग त्यात एवढं काय बघायचा कौल? हे बघा, उगीच विचार करीत बसू नकसा. उद्या मंगळवार आहे, खेतोबाकडे कौल मागा. काय चुकलं माकलं असेल तर तो खेतोबा सारं सांगेल. दररोज उठून एक एक घडायला लागलंय, गप बसून कसं चालल? मला बी जना बोलली, तिच्या जीवाला चैन नाही म्हण, उगच दिवस घालवू नकसा. काय असेल ते बघा, वय काय करायचं लागलं तर करूया. सरळ मांडी घालून बसत म्हातारा मान डोलवत म्हणाला, तेच बेस, उद्याच्याला खेतोबाकडे कौल मागतो, जे असेल ते बघूया. काळजी करून काय बी होईत नाही. उद्याला आणखी काय झालं तर ते सोसण्याचं बळ आता राहिलं नाही. म्या बी तेच म्हणते, काय चुकी असली तर निस्तरूया. बराच वेळ दोघं बोलत बसली होती. मागच्या साऱ्या गोष्टींचा मागोवा घेत बोलत होती. दोघांचंही गळत दाटून आलं होतं. बऱ्याच वेळानं बोलणं संपलं होतं. आता काय बोलावं हे दोघांनाही कळत नव्हतं. एकमेकांजवळ दोघंही गपगुमान बसून होते. बऱ्याच वेळाने म्हातारा सुस्कारा सोडत म्हणाला, हे बघ ए, आंघोळ बिंघोळ लवकर आटूप, म्या बी आंघोळ करून तयार होतो. बिर्यालाही संगती घेऊ आणि सारेजण खेतोबाकडे जाऊ. रात्री म्हातारा बराच वेळ जागा होता. उघड्या डोळ्याने अंधार बघत होता. अधूनमधून म्हातारीचं खोकणं कानावर पडत होतं. म्हाताऱ्याजवळ बिऱ्या चिडी चुप्प झोपला होता. सताड उघडं डोळं ठेवून अंधार बघत पडल्या म्हाताऱ्याला केव्हा तरी डुलकी लागली आणि कावळ्यांच्या आवाजाने तो दचकून जागा झाला. गपकन उठून अंथरुणावर बसला. कौल मागायचा आहे, वेळ करून चालणार नाही. त्यानं मान वळवून आतल्या पडवीत झोपलेल्या म्हातारला हाक दिली. नकले, उठ ग, आवराय पाहिजेत, डेऱ्याखाली जाळ घाल, आंघोळी करायची आहे.
निजच नाही रातभर, आत्ता कुठं डोळा लागला होता, म्हणत नकलू उठली. तिनं दिवा पेटवला आणि ती डेऱ्याखाली जाळ पेटवण्यासाठी म्हणून हातात दिवा घेऊन गेली. डेरा ठेवल्या चुलीसमोर येऊन बसली ती. लाकडाच्या बारीक काटग्या तिनं चुलीत ढकलल्या. बाजूचं शेणकूट खाली ठेवून दिव्यातलं थोडं तेल शेणकुटावर वतलं. दिव्यानं शेणकूट पेटवलं आणि चुलीतल्या काटग्यांखाली ते सरकवलं. बघता बघता जाळ झाला. नकलून दोन मोठी लाकडं त्या काटग्यांच्या वर ठेवली आणि परत ती घरात आली. अंथरुणावर बसल्या म्हाताराला ती म्हणाली, चूल पेटली या, पाहिजेल तर थंडी आहे, शेकत बसा आणि दोन लाकडं घाला. म्हातारा उठला आणि बाहेर येऊन त्यानं कुडालगत ठेवलेलं लोटकं उचललं आणि तो गाईच्या मागं आला. त्याच्या चाहुलीनं दाव्याला बांधलेली जनावरं धडपडून उठली. शेळ्या मेंढ्यांच्या ओरडण्याचा आवाज साऱ्या घराघरातून भरून राहिला. दिवस उगवला होता. झिम्मू, म्हातारी आणि बिर्या तिघेही खेतोबाच्या देवळाकडे चालत होते. कुणीच काही बोलत नव्हतं. मूकपणे वाट तुडवत तिघेही खेतोबाच्या देवळाजवळ आले. दाट झाडीत थोड्याशा मोकळ्या जागेत दगडी बांधकाम केल्या घुमटात खेतोबाचं दर्शन होत होतं. तेलानं माखलेला खेतोबा कोवळ्या उन्हात तकतकीत दिसत होता. त्याचं दर्शन होताच नकळत म्हाताऱ्याचे हात जोडले गेले. म्हातारीनंही हात जोडले. बिर्या दोन पावलं पुढं होऊन खेतोबाला वाकून पाया पडला. त्या तिघांना बघून खेतोबाचा मानकरी इटल्या म्हाताऱ्याला म्हणाला, झिम्म्यादा आलास, ये ये, तुझीच वाट बघत होतो. म्हातारा पुढं झाला. खेतोबाच्या समोर समई पेटली होती. मानकरी इटल्या खेतोबाला पाण्यानं स्वच्छ करीत होता. कोरड्या फडक्यानं पुसून त्यानं खेतोबाच्या समोर असली धूपदाणी जवळ वडली. धूपदाणीत निखारे फुलले होते. जवळच्या डबल्यातून चिमूटभर धूप घेऊन त्यानं त्या निखाऱ्यावर सोडला. बघता बघता धुपाचा धूर झाला. धूपदाणी तशीच ठेवून मानकऱ्यानं जवळच्या पिशवीतले थोडे तांदूळ घेऊन घोंगड्यासमोर ठेवल्या पाटावर ठेवलं आणि म्हाताऱ्याकडे न बघताच तो मानकरी म्हणाला, बसा बसा. म्हातारा, म्हातारी आणि बिर्या खेतोबाच्या समोर पसरल्या घोंगड्यावर बसले. मानकरी म्हणाला, हात जोडा. सगळ्यांनी हात जोडलं. मानकऱ्यानं गाराणाला सुरुवात केली. सहा महिन्याचं सहा दिवस, वर्षाचा ह्यो आनंदाचा दिवस. पाची पोरांना, गावाघराला, ढोरा वासराला, गुरा वासराला, लेकरा बाळाला, गाडी जोडीला आम्हाला यश दे, बरं कर देवा महाराजा, बरकत दे आम्हाला. गाराणं संपलं आणि मानकऱ्यानं धूपदाणीतला अंगारा तिघांच्या कपाळाला लावला.
देवासमोर ठेवल्या पाटावरील चिमूटभर तांदूळ उचलून ते बाजूला ठेवलं आणि तो मनोभावे कौल बघू लागला. सुरुवातीला त्यानं चिमूटभर बाजूला ठेवल्या तांदळातून दोन दोन तांदूळ बाजूला केलं. उरलेला एक तांदळाचा दाना मोजल्या तांदळात मिसळला. पुन्हा चिमूटभर तांदूळ घेऊन त्यानं तीन तीन दाणं बाजूला केलं. उरलेले दोन तांदळाचे दाणे त्यानं परत त्या ढिगात ठेवले. तिसऱ्या वेळेला परत चिमूटभर तांदूळ पाटावर बाजूला ठेवलं आणि चार चार दाण्याचे ढीग करून उरल्या तांदळाकडे एक टक नजरेनं बघत त्यानं मनात गणित मांडलं आणि सारं तांदूळ पाटावर एक करून तो म्हाताऱ्याकडे बघित म्हणाला, जिम्म्यादा खेतोबानं कौल दिलाय, तू तू इटला इकडे जा, तिथं कौल माग, खेतोबाची तुला परवानगी आहे, जे काय करायचं ते इटलाई मोहर कर, तिथला मानकरी तुला सांगेल, तुझं कोडं इथं सुटणार नाही. जिम्या म्हातारा सुन्न झाला. नकळत त्याची नजर म्हातारीकडे गेली. म्हातारी त्याच्याकडेच पाहत होती. क्षणभर दोघंही एकमेकांकडे बघत राहिले. जिम्या म्हाताऱ्यानं म्हातारीची नजर चुकवली आणि मानकऱ्याकडे बघत म्हणाला, मानकऱ्या, जे काय करायचं असेल ते इथं व्हायचं नाही. बघ बघ, परत एक डाव बघ, कौल लावून खेतोबाला साकडं घाल. मान हलवत मानकरी म्हणाला, जिम्यादा, आगा दोन वेळा कौल लावलेला कधी बघितला सात? कौल एकदाच मागायचा, उगी चित्तागत होऊ नगस. ती इटलाई तुला वाट दावल, खात्रीनं वाट दावल, माझा भरोसा आहे. मानकऱ्याच्या या शब्दाने म्हाताराला थोडं बरं वाटलं. म्हातारा बसून राहिला. बराच वेळ झाला आणि तीन चार माणसं खेतोबाच्या देवळासमोर येऊन उभी राहिली होती. जमीनला हात टेकून म्हातारा उठला. म्हातारी बी उठली. परत जाण्यासाठी म्हणून वळताना तिघांनीही खेतोबाला दंडवत घातला आणि काही न बोलता ते घरची वाट चालू लागले. दिवस मावळतीकडे गेला होता. जिमू म्हातारा आपल्याच विचारात कुडाला टेकून नेहमीच्या जागेवर बसला होता. काही न बोलता म्हातारी त्याच्या समोर बसून होती. बराच वेळ गेला आणि म्हातारनं तोंड उघडलं. काय करायचं, इटला इकडे जायचं ना मग? उसासा सोडून झिमू म्हणाला, त्योच विचार करतोय आम्ही.
हिथं खेतोबाकडं भागलं असतं तर लई बेस झाला असतं. खेतोबानंच कोड्यात टाकलंय आता. मला काय बी सुचना झालंय बघ. जावं तरी पंचाईत आणि नाही जावं तरी बी पंचाईत. काहीच सुचना झालंय. असं म्हणून कसं चालेल? काहीतरी म्हणून करायलाच पाहिजे. आजचं उद्यावर ढकलायची ही येळ नव्ह. काहीतरी झालं तर पस्तावा करायची येळ आमच्यावरच येईल नव्ह. एकदा मनातली रुखरुख काढून टाकूया. लई विचार करू नका असा. उद्या काहीतरी जोडणी करा, होईल त्रास थोडा, होऊ द्या. तू म्हणतीयास ते खरं आहे गे. मागणं पस्तावा करायची येळ आली तर निस्तरायचं बळ बी राहणार नाही खरं. उद्याच्याला काहीतरी जोडणी करतो, परवाच्याला लवकर बाहेर पडूया. तेच बेस, उगीच रुकरुक नको. म्हातारा निर्धारपूर्वक उठला. नकलेकडं पाहत तो म्हणाला, जरा वाड्यावरनं फिरून येतो, काय जोडणी होती काय बघतो. उद्याचं काम आज झालं तर बरं होईल. म्हाताऱ्यानं पायात पायतान सरकवलं. त्यांना अलबंद पायतानांची कुरकुर ऐकत म्हातारी तो गेलेल्या दिशेकडे बघत होती. पायतानांचा कुरकुरणारा आवाज लांब जात होता. पसरणाऱ्या अंधाराचं भान म्हातारला राहिलं नाही. म्हातारी बराच वेळ बसून होती. रानात गेलेला बिऱ्या मेंढरं घेऊन घरी परतला होता. आजीला दरवाजात एकटीला बसलेली बघून तो समोर आला आणि त्यानं विचारलं, आज एकटीच का बसली आस? म्हातारी त्याच्याकडे बघत म्हणाली, ते गेल्यात वाड्यावर. वाड्यावर? ह्या वेळेला बरं? आता काय सांगायचं तुला, उद्या परवा इटलाईला जायला पाहिजे, माहिती आहे ना तुला? वय माहिती आहे की. तिची जोडणी करायला ना गो, त्याच कामाच्या जोडणीसाठी वाड्यावर गेल्यात, येतील घटकाभरात. बकरी बांध. बकरी हुसकालत बिऱ्या घरात गेला. वाड्यावर गेला म्हातारा बऱ्याच वेळानं माघारी आला. त्याच्या चाहुलीनं म्हातारी बाहेर आली. तिने विचारलं, काय झालं? झाली जोडणी. म्हातारा समाधानानं म्हणाला, परवा दिवशीची वाट कशाला बघायची, उद्याला सकाळी निघूया, दुपारपर्यंत पोचन, जमलं तर सांजला परत येऊया. दारात उभा राहून ऐकणाऱ्या बिरूने विचारलं, आजी मी बी येऊ ना? म्हातारा त्याच्याकडे बघत म्हणाला, पोरा, तुझ्यासाठी सगळं हाय, तुला यायलाच हवं. म्हातारी घरात राहील, दोघं जाऊया. दिवसा दिवशी परत येता येईल. थोडी रात्र झाली तरी परतूयाच. दुसऱ्या दिवशी म्हातारीनं बांधून दिलेल्या भाकरीचं गटलं घेऊन म्हातारा आणि बिरू बाहेर पडले. अंधार तुडवत दोघेही झपझप चालले होते. निप्पाणी जवळ करीपर्यंत दिवस बराच वर आला होता. एस टी गाडीची चौकशी करून म्हातारा बिर्याजवळ आला आणि म्हणाला, गाडीला थोडा येळ आहे, चल तिथं बाजूला बसूया आणि पोटाला लावूया जरा. स्टँडवर एका बाजूला बसून दोघांनी भाकरीचं गाठोडं सोडलं. भाकर खात असता म्हाताऱ्याचं लक्ष गाडीच्या जागेकडे जात होतं. भाकरी खाऊन होता दोघंही नळावर जाऊन पाणी प्यायले आणि गाडीची वाट बघत उभे राहिले. फलाटावर लागणाऱ्या प्रत्येक गाडीच्या ड्रायव्हरला गाडी कुठं जाणार याची चौकशी आज्जा नातूकडून बराच वेळ सुरू होती. एकदाची गाडी आली. तास दीड तासाच्या प्रवासानंतर अपेक्षित ठिकाणी येताच झिम्मू आणि बिर्या गाडीतून खाली उतरले. बिर्या बावरलेला होता. सारं नौकं दिसत होतं. त्यानं म्हाताराला विचारलं, आजा कंच गाव का हे? सगळं निराळच दिसते या नवं. म्हातारा इकडं तिकडं बघत बिर्याला म्हणाला, हेच गाव, चल इटलाईच्या देवळाकडे जायला हवं. दोघंही चालू लागले. गाव सोडून मोकळ्या रानातनं दोघेही जात होत. बिर्यानं विचारलं, अजून किती लांब का? आलंय आलंय जवळ, दमलाच? अच्छा, विचारलं किती लांब म्हणून. ते बघ ते बघ, पुढं झाडं दिसत्यात, तिथंच इटलाईचं देऊळ आहे. बिर्यानं बघितलं. उंच वाढल्या झाडाखेरीज त्याला काहीच दिसलं नाही. म्हाताऱ्याच्या मागून लांब दिसणारी झाडं बघत तो चालत होता. आजूबाजूचा मुलूक बघत होता. सगळं सगळं त्याला नवखं वाटत होतं. नवलाईनं सारं पाहत तो पाय उचलत होता. इटलाईचं देऊळ आलं. बिर्या बघत होता. बसकट घुमटाकार देऊळ, देवळाच्या समोर बांधल्या कितीतरी घंटा, देवळाच्या चारही बाजूनी गर्द झाडी. डोईवर ऊन तापत असूनही त्याच्या झळी त्या दाट झाडीतून खाली येत नव्हत्या. सारं कसं शांत शांत वाटत होतं. बिर्या सगळं नवलाईनं पाहत असतानाच म्हातारा झिमू आजूबाजूला बघत होता. त्याच्या नजरेत कुणीच येत नव्हतं. म्हातारा स्वतःशीच पुटपुटला, माणक्याला आता कुठं हुडकायचं? आणि मग बिऱ्याकडं पाहत तो म्हणाला, पोरा तू बस इथंच, त्यो मानकरी वाड्यात हाय काय ते बघून येतो. म्हातारा वाड्याच्या दिशेनं चालू लागला. बिरू देवळासमोर उभा राहिला. देवळासमोर बांधल्या घंटेकडं त्याचा आपोआप हात गेला. बघता बघता त्या शांत वातावरणात घंटेचा निनाद घुमू लागला. घंटा वाजवायचं बंद करून बिरू गुडघ्यावर बसला. खाली वाकून दोन्ही हात जमिनीला टेकून त्यानं दंडवत घातला आणि उठून माघारी येत हातातलं गटलं सांभाळत एका झाडाखाली लांब पाय सोडून झाडाला टेकून बसून राहिला. थोड्याच वेळात म्हातारा येताना त्याला दिसला. म्हातारा जवळ येताच बिरूने विचारलं, आजा मानकरी भेटला नाही? भेटला की. मग? सांगितलं त्याला कौल लावायचा आहे म्हणून. कौलाची जोडणी करून एवढ्यात येतोय. बिरूच्या समोर दुसऱ्या झाडाला टेकून म्हातारा बसला. दोघंही मानकऱ्याची वाट बघत राहिले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.